नमस्कार सर्वांना. तर आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहतोय पाचक मुखवास कसा बनवायचा ते घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने. बाहेर हा मुखवास खूप महाग भेटतो, त्यामुळे घरीच आता आपण हा तयार करूयात आणि मी तुम्हाला ह्या पद्धतीने दाखवणार आहे जेणेकरून आपल्या गॅसचीही बचत होईल. अन्न पचनाची क्रिया सुरळीत चालण्यासाठी तसेच ज्यांना पित्त आणि ॲसिडिटीचा त्रास आहे त्यांच्यासाठी जेवणानंतर एक छोटा चमचा रो दररोज हे घ्यायचे, जेणेकरून त्यांचा हा त्रास कमी होईल. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. पहिले इथे मी प्लेट घेतलेली आहे. आता मुखवास बनवण्यासाठी काय काय घ्यायचं ते तुम्हाला सांगते. तर पहा, इथे मी दहा रुपयाची बडीशेपची पुडी घेतलेली आहे. तर ही कच्ची बडीशेप आहे, भाजलेली नाही आहे. तर आपण घरीच तयार करणार आहोत सर्व भाजून. तर बडीशेप एका ह्या प्लेटमध्ये मी काढून घेते. तर तुम्ही इथे दोन पुड्या बडीशेपच्या घेतल्या तरी चालेल. तर प्रमाण जर सांगितलं तर दोन पुड्या तुम्ही इथे बडीशेपच्या घेऊ शकता. माझ्याकडे मी एकच आणली होती त्यामुळे एकच इथे वापरत आहे. त्यानंतर इथे पहा, दहा रुपयाची मी धनाडाळची देखील पुडी आणलेली आहे, तेही आता आपण ह्या प्लेटमध्ये घालून घेऊया धनाडाळ आणि मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर आता पुढचं जिन्नस काय आहे ते पाहूया. तर इथे जवस आणलेली आहे दहा रुपयाची मी, पहा अशा प्रकारे जवस असते, तर ती मी ह्यामध्ये घालून घेते. तर थोडीशी मी राहून दिलेली आहे जवस, अंदाजाप्रमाणे घालून घ्यायची यामध्ये. तर पहा, अगदी थोडीशी जवस मी ठेवलेली आहे दहा रुपयाच्या ह्याच्यामधून. तर त्यानंतर आता पाहूया आपल्याला काय घालायचं आहे ते. आता घ्यायचे आहे तीळ. तर पहा, तिळाची पण मी दहा रुपयाची पुडी आणलेली आहे. यातील मी अर्धी पुडी तीळ यामध्ये घालणार आहे. तर तुम्हाला आता प्रमाण सांगते की वाटीच्या प्रमाणात सांगते मी तुम्हाला, मी पुड्याच्या प्रमाणात घेतलेले आहे. तर तुम्हाला मी आता वाटीच्या प्रमाणात सांगते की हे प्रमाण कसे घ्यायचे आहे आपल्याला. दोन छोटी वाटी बडीशेप जर घेतली आपण तर त्यासाठी आपल्याला घ्यायचे आहे एक वाटी धनाडाळ, त्यानंतर अर्धा वाटी तीळ आणि एक वाटी जवस. तर हे अगदी योग्य प्रमाण आहे मुखवास बनवण्यासाठी. तर मी अंदाजेच घालत असते जिन्नस, तर माझ्याकडे जसं आ आहे त्याप्रमाणे मी घालून घेतलेले आहे. त्यानंतर आता हे सर्व छान प्लेटमध्ये मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर इथे पहा, मी जाड बुडाचा तवा घेतलेला आहे. त्याऐवजी तुम्ही जाड बुडाची कढई देखील वापरू शकता. फक्त इथे एवढीच काळजी घ्यायची आहे की तुम्ही कढई घ्या किंवा तवा घ्या, पण जाड बुडाचा आपल्याला घ्यायचा आहे, जेणेकरून आपले जे जिन्नस आहे ना ते करपायला नको यासाठी. आणि इथे पहा, गॅसची फ्लेम अगदी लो ठेवलेली आहे, मंद ठेवलेली आहे. त्यानंतर प्लेटमधील जे आपण सर्व जिन्नस मिक्स करून घेतले होते ना ते तव्यावर आपल्याला घालून घ्यायचे आहे आणि छान पसरवून घ्यायचे आहे तव्यावर, जेणेकरून ते व्यवस्थित सर्व भाजले जातील. हे जे जिन्नस आहे ना ते सेपरेट सेपरेट भाजायची बिलकुल गरज नाही आहे. असं तुम्ही एकत्र करून भाजलं ना तर गॅसचीही बचत होते आपल्या. फक्त एवढंच आहे, इथे गॅस आपल्याला हा एकदम लो आणि किंवा मंद गॅसवर ठेवायचा आहे आणि ते तुम्ही जाडबुडाचा तवा किंवा जाडबुडाची कढई यासाठी वापरायची आहे. कमीत कमी दहा मिनटं तरी ना हे असं अगदी मंद गॅसवर आपल्याला भाजून घ्यायचं आहे. सतत असं हलवायचं आहे जेणेकरून हे कोणत्याही गोष्टी इथे खाली लागणार नाही, शक्यतो लागत नाही कारण आपण इथे जाडबुडाचा तवा वापरलेला आहे. त्यानंतर इथं थोडेसे मी ह्यामध्ये ओवा देखील घालून घेत आहे. तुम्हाला जर घालायचा नसेल तर स्किप देखील तुम्ही करू शकता. ओवा ह्यासाठी घालते, जर पोटाचे काही प्रॉब्लेम असेल ना तर हे ओव्याने सॉल्व्ह होतात. तर जास्त टाकणार होते पण मुलंही खाणार आहेत, त्यामुळे अगदी थोडासा ओवा ह्यामध्ये मी घातलेला आहे. तर जवस जे असतात ना तेही अगदी पचनक्रियेसाठी चांगले असतात, त्यामुळे ह्यामध्ये तुम्ही जवस अवश्य घाला. सांगितलेले सर्व जिन्नस तुम्ही ह्यामध्ये घातले ना तर अगदी मस्त असा आपला पाचक मुखवास तयार होतो. बडीशेप भाजायला लागली ना तर त्याचा थोडासा कलर चेंज होतो, तर जास्त पण आपल्याला कलर चेंज करून घ्यायचा नाहीये. असं भाजून जरा कडक झाली ना अशी की लगेच आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. आणि ते भाजले ना असे उडायला लागतात, तर समजावे की छान असं हे सर्व भाजलं गेलेलं आहे. जवस भाजले की त्याला अशी छान एक चकाकी येते. तर दहा मिनटं तरी कमीत कमी आपण हे अगदी मंद गॅसवर छान प्रकारे हलवत हलवत भाजून घेऊयात. आता तुम्हाला पहा पाच मिनटं झालेले आहेत, तुम्हाला बडीशेपचा थोडासा कलर ना चेंज झालेला दिसत असेल, तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये. आणि अजून हे व्यवस्थित भाजले आहे की नाही हे कसे समजावे याचा अजून एक तुम्हाला मी साईन सांगते. हे जेव्हा व्यवस्थित सर्व भाजतं ना तेव्हा इत-, ह्याचा स्मेल इतका छान येतो ना घरामध्ये, सर्व घरामध्ये याचा स्मेल दरवळतो, तर समजावे हे छान असे भाजलेले आहे. तर पाच मिनटं झाल्यानंतर आपण दोन ते तीन मिनटं अजून हे छान प्रकारे असं हलवत मंद गॅसवर भाजून घेणार आहोत. आता पहा सात ते आठ मिनटं आपण छान मंद गॅसवर हे भाजून घेतलेलं आहे. त्यानंतर आता हे छान भाजलं गेलेलं आहे, अगदी कडक कुरकुरीत असं हे सर्व झालेलं आहे आणि सर्व घरामध्ये याचा स्मेल इतका छान सुटलेला आहे ना की सांगू शकत नाही मी आणि दाखवूही शकत नाही. आणि याची चव जर म्हटली ना इतकी छान लागते ना, तुम्ही कितपत हे चांगले भाजता ह्यावर याची चव डिपेंड असते. त्यामुळे अगदी घाई करायची नाही, आपल्याला मंद गॅसवर हे छान अगदी स्मेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचे आहे. फक्त इथे लक्षात ठेवायचे गॅस कुठेही वाढवायचा नाही आहे, जाड बुडाचा तवा घ्यायचा आहे आणि बडीशेपचा कलर फक्त चेंज होईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर ह्यामध्ये मी घालणार आहे एक छोटा चमचा सेंधव मीठ. जर तुम्हाला घालायची नसेल तर तुम्ही स्किपही करू शकता, पण सेंधव मीठ घातल्याने याची चव अधिकच वाढते, त्यामुळे मी ह्यामध्ये सेंधव मीठ घालत आहे. आणि पोटासाठीही सेंधव मीठ चांगले आहे. पोट जर दुखत असेल किंवा काही झाले असेल तर आपण सेंधव मीठ म्हणजेच काळं मीठ खाऊ शकतो. त्यामुळे मी ह्यामध्ये एक छोटा चमचा सेंधव मीठ घालून घेतलेलं आहे. आता हे जे मीठ घातलेलं आहे ना ते ह्यामध्ये छान प्रकारे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
मिक्स केल्यानंतर आता आपल्याला गॅस करायचा आहे बंद.
आणि हे आपण एका पसरट ताटलीमध्ये किंवा प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर हे शक्यतो आहे ना पसरट प्लेटमध्येच काढायचं, जेणेकरून हे ना परत असं चिंबायला नको, ह्यासाठी असं कडकच राहायला पाहिजे. त्यामुळे अगदी आपल्याला हे पसरट अशा प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. हे गरम असतं ना तेव्हा ह्यामध्ये वाफ असते, त्यामुळे ना काय आपण खोलगट भांड्यामध्ये किंवा वाटीमध्ये हे काढलं ना तर हे मुखवास जो बनवला आहे ना तर ती वाफ शोषून घेते आणि हे परत चिमतं, असं कडक असं राहत नाही. त्यामुळे शक्यतो आहे ना असं पसरट प्लेटमध्ये किंवा पसरट ताटलीमध्ये असं काढून घ्यायचं भांड्यामध्ये आपण आणि पूर्ण थंड होऊ द्यायचं. त्यानंतरच आपण एका डब्यामध्ये, पॅक बंद डब्यामध्ये हे भरून घ्यायचं आहे. दोन महिन्यापर्यंत तुम्ही हे स्टोअर करू शकता पॅक बंद डब्यामध्ये. अगदी असं कडकच जसं झालंय ना एकदम खुसखुशीत कडक असंच राहतं. आणि जेवणानंतर तुम्ही एक छोटा चमचा घ्यायचा आहे, हे रोज एकदम लाभदायक आहे. त्यामुळे ह्या प्रकारे तुम्ही नक्की बनवून ठेवा, याचीही खूप बचत होते असं एकत्र सर्व भाजल्यामुळे. आणि मी सर्व टिप्स यामध्ये सांगितल्या आहे कशा प्रकारे आपल्याला भाजायचं आहे ते. आणि जर व्हिडिओ आवडला असेल ना तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद आणि thank you video पाहिल्याबद्दल. जय महाराष्ट्र.